एप्रिल खरड छाटणीचं पीक नियोजन हे जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या एन आर सीच्या माध्यमातून असेल किंवा प्रगतशील शेतकरी असतील, प्रयोगशील शेतकरी असतील, त्याचबरोबर अनुभव संपन्न अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून यांच्या मदतीनं आपण एप्रिल छाटणी किंवा खरड छाटणी पीक नियोजन ही पुस्तिका हे सुद्धा आपण उपलब्ध केलेली आहे. त्याचा फायदासुद्धा आपण तो घेऊ शकतो. विद्यापीठाच्या माध्यमातून असेल, जे पीक नियोजन असेल, माती परीक्षण असेल, हे सुद्धा आपण त्यामध्ये दिलेलं आहे. पूर्णपणे संजीवकाचं नियोजन असेल, कीटकनाशक बुरशीनाशकांचं नियोजन असेल, साखळी कशा पद्धतीचे स्प्रे, साखळीचे स्प्रे कशा पद्धतीने घेतले पाहिजेत, कुठल्या दिवसामध्ये आपल्याला गर्भधारणा होते, कुठल्या दिवसामध्ये सूक्ष्म घडाचं पोषण चांगल्या पद्धतीने होतं, काडीची पक्वता कशा पद्धतीने होते, जीवाणूंचा वापर कशा पद्धतीने करायचा, हे आपण त्या पुस्तिकेमध्ये दिलेलं आहे. त्याचा वापरसुद्धा आपल्याला फायदेशीर होऊ शकेल. ही पुस्तिका जी एप्रिल खरड छाटणी आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण उपलब्ध केलेली आहे, या पुस्तिकेचं विनामूल्य ही माहिती पुस्तिका आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून मागवू शकता, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये मागवू शकता किंवा सॉफ्ट कॉपीज ह्यासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतील. आमचे प्रतिनिधी आहेत यांच्याशी संपर्क करून किंवा आमचा आयडियल फाउंडेशनचा टोल फ्री नंबर जर बघितला अठराशे त्र्याऐंशी तीस चारशे पंचावन्न या टोल फ्री नंबरला जरी कॉल केला तर आपल्याला विनामूल्य ही पुस्तिका उपलब्ध करून देण्यासाठी आम्हाला मदत करता येऊ शकेल. धन्यवाद. नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये द्राक्ष छाटणी पूर्व तयारी आपण बघितली. त्याच्यानंतर आज हा व्हिडिओ करण्यापाठीमागचा हा उद्देश आहे की बऱ्याचशा लोकांचे फोन महाराष्ट्रातून आपल्याला येत होते की डॉर्मेक्स वापरत असताना कशा पद्धतीने वापरलं पाहिजे, बाग फुटत असताना एकसारखी बाग फुटत नाही. बऱ्याचशा लांब जातीच्या व्हरायटी अशा आहेत की बाग फुटत असताना लेट फुटतात. जे जेनेटिक गुणधर्म आहेत की त्यामध्ये बाग फुटत असताना लेट फुटून येतात येत असते. तर त्या अनुषंगानं आपण आज जी माहिती घेणार आहे की बाग एक समान फुटून येण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे किंवा सायनामाइड, हायड्रोजन सायनामाइडचं प्रमाण हे आपण कशा पद्धतीनं वापरलं गेलं पाहिजे. दोन गोष्टी प्रामुख्यानं या ठिकाणी दिसून येतात की आपण पाठीमागचा हंगाम बघितला तर बऱ्याचशा ठिकाणी ॲव्हरेज लोड किंवा ॲव्हरेज वजन हे साठ ते सत्तर टक्के बागामध्ये कमी दिसून आलं. परिणामी काही ठिकाणी बागेला जा अति जास्त विश्रांती मिळाली, काही ठिकाणी लेट छाटणीमध्ये विश्रांती कमी मिळते, त्याचा परिणामसुद्धा आपल्याला बाग फुटून येण्यासाठी होऊ शक हो होत असतो.
त्याच्या अनुषंगानं जर बघितलं तर झाडामध्ये ऑक्टोबर छाटणीमध्ये झालेलं स्टोरेज असेल त्या स्टोरेजचा पुरेपूर वापर करून घ्यायचा असेल तर आपल्याला कशा पद्धतीनं वापर केला गेला पाहिजे जेणेकरून आपल्याला बाग फुटून येत असताना ही बाग एकसारखी फुटून आली पाहिजे. दुसरी गोष्ट की आपण पाण्याचं नियोजन कसं करतो, ट्रेस कंडिशन असताना त्या ठिकाणी पाण्याचा ताण किती दिला. बऱ्याचशा भागामध्ये अति जास्त ताण किंवा ट्रेसमध्ये आपल्याला बागा दिसून आल्या. मालाच्या वेळेला सुद्धा बागा ट्रेसमध्ये होत्या, माल निघून गेल्यानंतर सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी पाणी कमी पडलं, बागा ट्रेसमध्ये गेल्या, परिणामी एप्रिल छाटणीमध्ये बागा फुटून येताना लेट फुटून आलेले दिसून येतात. काही भागामध्ये एप्रिल छाटणी ही वीस एप्रिलच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. तर अशा भागामध्ये आपल्याला योग्य काळजी कशा पद्धतीने घेतली गेली पाहिजे हे बघणं गरजेचं आहे. बाग फुटून येत असताना कोणकोणती कारणं त्याला कारणीभूत ठरतात की ज्याच्यामुळं आपल्याला बाग ही उशिरा फुटून येते किंवा एकसारखी बाग फुटून येत नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिला घटक आहे तो म्हणजे झाडामध्ये असलेला उपलब्ध अन्नद्रव्य साठा. दुसरा भाग आहे तो म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये असणारं पाण्याचं प्रमाण, जमिनीचा प्रकार. तिसरी गोष्ट आहे तुम्ही खताचा डोस कशा पद्धतीने देता, बागेमध्ये खतांचं नियोजन कशा पद्धतीने करता, तिसरा गोष्ट आहे. चौथी गोष्ट आहे वातावरणामधली तुमची आर्द्रता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जर पूर्णपणे ड्राय वातावरण असेल तर तिथं आपल्याला बागे एकसारखी फुटून घेता येऊ शकत नाही. त्याच्यानंतरचा विषय येतो तो म्हणजे बागेमध्ये दुपारचं असणारं टेम्परेचर आणि ते टेम्परेचर किती कालावधीसाठी मिळतं, ज्याला आपण डिग्री डेज म्हणतो. हे डिग्री डेज जर जास्त मिळत असतील कमी दिवसामध्ये, दुपारचं टेम्परेचर पस्तीस पासून ते बेचाळीसपर्यंत डिग्री जात असेल तर अशा वातावरणामध्ये आर्द्रता ही अतिशय कमी येते, साधारण चाळीसपेक्षा आर्द्रता कमी येते आणि त्या आर्द्रतेमध्ये आपल्याला बाग फुटून येताना एकसारखी फुटून येऊ शकत नाही. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत की ज्या गोष्टीमुळे आपल्याला बाग त्या ठिकाणी फुटून येत. मग याच्यावरती उपाययोजना काय करायची? याच्यावरती उपाययोजना करत असताना एकतर जे झाडाला डॉर्मन्सी पिरियडमध्ये जे डोळे गेलेले असतात त्या डोळ्यांना आपल्याला एकसारखी फूट घ्यायची असेल तर एक काम करणं गरजेचं आहे की छाटणी करत असताना जसं पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितलं की छाटणी एक डोळा ठेवून आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, छाटणी केलेल्या ठिकाणी आपल्याला हायड्रोजन सायनामाइड हे वापरणं गरजेचं आहे. हायड्रोजन सायनामाइड वापरत असताना बरेचसे लोक थायुरियाचा वापर करत होती, पण ते मनुष्याला हानिकारक असल्यानंतर ते बंद झालं. आज आपण हायड्रोजन सायनामाइडचा वापर करतो. हायड्रोजन सायनामाइड वापर करत असताना बऱ्याचशा ठिकाणी आपण स्प्रेचं रिकमेंडेशन करतो. ज्याच्याकडे लेबर उपलब्ध असतील तर त्या ठिकाणी ते पेस्टिंग, ज्या ठिकाणी आपण छाटणी केलेली आहे अशा डोळ्यांना पेस्टिंग करून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर पेस्टिंग फायदेशीर ठरेल का स्प्रेच फायदेशीर ठरेल, ह्या दोन्ही गोष्टीमध्ये जर बघितलं तर नक्कीच आपल्याला नॅपसॅक पंपानी, पाठीवरच्या पंपानी जर आपण स्प्रे घेतला तर अतिशय कमी पाण्यामध्ये प्रॉपर त्या ठिकाणी ॲप्लिकेशन आपल्याला हायड्रोजन सायनामाइडचं करता येतं. सकाळी हवा शांत असताना, टेम्परेचर कमी असताना आपण जर त्या ठिकाणी पाठीवरच्या पंपाने हायड्रोजन सायनामाइड प्रति लिटर तीस मिली या प्रमाणामध्ये घेऊन जर आपण साठ ते सत्तर लिटर पाण्यामध्ये फक्त वलांड्यावरती जर आपण स्प्रे मारत गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी एकसारखी फूट आलेली दिसून येऊ शकते. दुसरी गोष्ट, जर आपल्याकडे लेबर उपलब्ध असतील तर छाटणी केलेल्या डोळ्यांना आपण त्या ठिकाणी पेस्टिंग जर केलं तर त्या ठिकाणी आपल्याला फूट ही एकसारखी आपल्याला दिसून येते. पण हे झाल्यानंतर आपल्याला ज्या समस्या येतात बाग फुटून येण्याच्या दृष्टीनं, त्या ठिकाणी जर वातावरणामध्ये टेम्परेचर जर जास्त असेल तर अशा टेम्परेचरमध्ये आपल्याला ओलांडे दुपारच्या वेळेमध्ये भिजवून घेणं हे गरजेचं आहे की त्या प्लॉटमधली स्थानिक आर्द्रता ही आपल्याला त्या ठिकाणी वाढवायची आहे. मग स्थानिक आर्द्रता वाढवत असताना दुपारचं पाणी जर आपण एक तास दुपारी पाणी आपण चालू केलं किंवा दुपारच्या वेळेमध्ये अकरा ते एकच्या दरम्यान जर आपण त्या ठिकाणी ओलांड्यावरती आपण स्प्रे जर गच्च धुवून घेतले, स्प्रे घेत असताना ब्लोअर चालू करून स्प्रे न घेता आपण ट्रॅक्टरच्या पाठीमागं गन पाईप जोडून जर वलांडे गच्च धुवून घेतले तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा आपल्याला बाग फुटून येण्यासाठी चांगला होऊ शकेल. पाचव्या दिवसापासून दहाव्या दिवसापर्यंत दोन ते तीन वेळा आपण जर खोडं वलांडे धुवून घेतले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा बाग एकसारखे फुटून येण्यासाठी होऊ शकतो. तिसरी गोष्ट, जर अतिरिक्त पाणी तुम्ही देत असाल, म्हणजे बाग छाटलेले आहे, फ्लड इरिगेशन केलेलं आहे, त्याचबरोबर पाटाने ड्रिपने सुद्धा पाणी भरपूर जात असेल आणि हे सातत्यानं जात असेल तरीसुद्धा बाग फुटायला त्रास होत असते. जे काय पाणी आपल्याला द्यायचं आहे ते छाटणीच्या अगोदर, जसं पाठीमागच्या भागामध्ये सांगितलं की पानं असताना त्याला फुल इरिगेशन द्या, जेणेकरून जमिनीतून पाण्याचा अपटेक मुळांच्याद्वारे घेतला जाईल, पानांच्यापर्यंत पोहोचला जाईल आणि छाटणी केल्यानंतर छाटणी केलेल्या भागातून पाणी ज्यावेळेला बाहेर पडतं अशा कंडिशनमध्ये त्या झाडाची पूर्ण ॲक्टिव्हिटी, फोटोसिंथेटिक ॲक्टिव्हिटी जर चांगल्या पद्धतीने त्यावेळेस सुरुवात राहिली तर बाग आपल्याला एकसारखी फुटून येण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीनं करून घेता येऊ शकेल. तर ह्या गोष्टी आपण करत असताना त्या ठिकाणी आपण एखादा ॲप्लिकेशन तेरा झिरो पंचेचाळीस प्लस युरिया हे ॲप्लिकेशन एका पाण्यामध्ये आपण देऊ शकतो की ज्याचा फायदा होऊ शकेल. पण याच्यापेक्षा जास्त ॲप्लिकेशन जर तुम्ही देत असाल किंवा युरिया असेल, तेरा झिरो पंचेचाळीस असेल, एकोणीस एकोणीस असेल, हे जर जास्त वापरत असाल त्याचा कुठलाही फायदा त्या ठिकाणी होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, बाग छाटल्यानंतर बाग फुटून येईपर्यंत जर बाग फुटण्यासाठी काही खतं तुम्ही देत असाल तर त्याचासुद्धा ही शंभर टक्के आपल्याला उपयोग होऊ शकत नाही. म्हणून बाग छाटणीच्या अगोदर बागेमध्ये पाणी असतानाच जे छाटणी पूर्व नियोजनामध्ये मी पाठीमागच्या भागामध्ये जे खतांचे डोस दिलेले आहेत, मग त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस असेल, मुळांच्या वाढीसाठी एन एच फाईव्ह ड्रीपसारखे ॲप्लिकेशन असेल, लिक्विड सल्फर न्यूट्रॉनसारखे ॲप्लिकेशन असेल त्याचा वापर करू शकतो, अमोनियम सल्फेट असेल, युरिया असेल, फॉस्फरिक ॲसिड असेल, याचा वापर आपण शेड्यूलनुसार आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. बरेचसे शेड्यूल आपल्या फेसबुक ग्रुपवरती सुद्धा आम्ही टाकलेले आहेत. होय आम्ही आयडियल शेतकरी ह्या फेसबुक ग्रुपवरती आपले शेड्यूल आहेत, ते तुम्ही अ, बघू शकता वैभवकुमार जाधव या नावावरती आपण होय आम्ही आयडियल शेतकरी इथं जर सर्च केले तर आपल्याला सुरुवातीचे जे शेड्यूल आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी पाहता येऊ शकतील. विभागावाईज शेड्यूल आपण त्या ठिकाणी टाकलेले आहेत. तर याचा फायदा नक्कीच आपल्याला बाग फुटून येण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकेल. धन्यवाद.